नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे एकसष्ट क्विंटल. किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली अठराशे सत्त्याऐंशी क्विंटल. किमान दर आहे दहा हजार तीनशे, कमाल दर आहे बारा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे पस्तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली चार क्विंटल. किमान दर आहे दहा हजार तीनशे, कमाल दर आहे दहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली एकोणतीस क्विंटल. किमान दर आहे अकरा हजार दोनशे, कमाल दर आहे अकरा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे.